तर आज आपण पोह्यापासून सेट डोसा तयार करणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी पोहे, अर्धी वाटी गरा आणि एक पाव वाटी दही घेतलेला आहे. आपण पहिल्यांदा पोहे धुवून घेऊया. पोहे धुवून झाले ते आता आपण हा गरा यामध्ये टाकून घेऊया. नंतर दही टाकूया आणि थोडंसं पाणी ओतून घेऊया. हलवून घेऊया. हे आपल्याला एक 10 मिनिटासाठी असंच भिजत ठेवायचं आहे, कारण गरा फुगतो. असं एकजीव करून आपण ठेवून घेऊया झाकून. झाकून आपण ठेवून घेऊया हे 5 मिनिट. आपण चटणी बनवून घेऊया. चटणीसाठी पहिल्यांदा खोबरं टाकून घेऊया. त्यामध्ये ओलं खोबरं घेतलंय, आलं, 2 मिरच्याचे तुकडे, ते डाळे, शेंगदाणे, कोथिंबीर आणि दही आणि थोडीशी साखर. चला आता आपण फिरवून घेऊया. चला तर आता आपली चटणी तयार झाली, बघूया. काढून घेऊया आपण एका भांड्यात. वाटते आपली चटणी थोडी घट्ट वाटते, आपण थोडं पाणी ओतून घेऊया. बघू शकताय तुम्ही, आपली चटणी खूप सुंदर झालेली आहे. आता आपण यामध्ये तडका देऊया. चला तर आपण आता तडका देऊया. माझ्याकडे तडका पॅन नाही, त्यामुळे मी पातेल्यातच तेल गरम करणार आहे. एक माप तेल ओतून घेऊया. अजून थोडं ओतूया. तडक्यासाठी मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडली की मग आपण मिरच्या आणि कढीपत्ता टाकणार आहे. चला तर आपण आता मिरची आणि कढीपत्ता टाकून घेऊया. बघू शकताय तुम्ही तडका किती छान बसलाय.
चला आपण हा तडका चटणीत ओतून घेऊया. चटणीला तडका खूप छान बसलेला आहे. आता यात आपण चवीपुरतं थोडं मीठ टाकून घेऊया. ही झाली आपली चटणी तयार. हे आपलं भिजून झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया थोडं पाणी घालून. आता आपण चवीपुरतं मीठ टाकूया आणि थोडं पाणी ओतूया. आता आपण फिरवून घेऊया. बारीक झालेलं आहे. चला तर आता आपण यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकूया आणि ओतून हलवून घेऊया. पीठ थोडं घट्टच पाहिजे कारण आपल्याला सेट डोसा बनवायचा आहे. डोसा बनवून घेऊया. थोडं तेल लावून घेऊया आणि 2 मिनिटासाठी शिजवून घेऊया. तर आता आपण डोसा तयार आहे का बघूया. पलटी मारून देऊया. 2 मिनिटं वाफ काढून घेऊया. चला आता आपला डोसा भाजून तयार झालेला आहे, बघू शकता. आता आपलाही दुसरा डोसा बघा कसा सेट व्हायला लागला. तर आपला तयार झालेला आहे सेट डोसा.